Kolhapur आत राज्य पॅरा क्रीडा स्पर्धा पार पडली. विद्यापीठाच्या मैदानावर पार पडलेल्या स्पर्धेत Kolhapur संघातील खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारात 56 पदकांची कमाई करत सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं, तर 48 पदकं मिळवून पुणे संघानं उपविजेतेपद मिळवलं. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. Paralympic Sports Association, Maharashtra Paralympic Sports Association यांच्या पुढाकारातून शिवाजी विद्यापीठाच्या सिंथेटिक मैदानावर दिव्यांग खेळाडूंच्या राज्यस्तरीय पॅरा क्रीडा स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत राज्यभरातील विविध जिल्ह्यातील खेळाडूंचा समावेश होता. या स्पर्धेत Kolhapur संघानं गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, 100, 200 आणि 400 मीटर धावणे, भालाफेक यासह विविध क्रीडा प्रकारात भरघोस पदकांची कमाई केली. या संघातील खेळाडूंनी 25 सुवर्ण, 20 रौप्य आणि 11 कांस्य पदकाची कमाई करत Kolhapur चं वर्चस्व राखलं. त्यापाठोपाठ पुणे संघानं कौशल्य सिद्ध करत 48 पदकं मिळवली. विजेत्या Kolhapur आणि उपविजेत्या पुणे संघाला मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली.